कुटुंबाकडे इकडे तुम्ही बघू शकता ह्या बरण्या आहेत, त्याच्यामध्ये सर्व संपलेलं आहे. म्हणजे तुम्ही परिस्थिती काय आहे ती हा व्हिडिओ बघून तुमच्याही हृदयाला झटका लागेल. एखाद्या व्यक्तीला दोन वेळचं जेवण जर भेटत नसेल तर माणसाचा जीव कासाविसा होऊन जातो. आणि हा कुटुंब कितीतरी दिवस असाच उपाशी असेल, किती वेदना सहन केल्या असतील. उपाशी लहान मुलं आहेत, त्यांच्या पोट आहे, ह्या सर्व गोष्टी आहेत. तर जेव्हा अशा एखाद्या घटनेकडे जातो, बघतो तर खूप दुःख होतं. डहाणू तालुक्यातील वेती कातकरीपाडा या ठिकाणी राहणाऱ्या श्री सुनील जयराम भोये या कुटुंबाची अशी ही खूप वाईट परिस्थिती आहे आणि दोन वेळचं जेवण सुद्धा मिळत नाही. नमस्कार मित्रांनो, एक असा विषय घेऊन आलेला आहे की नेहमी आपण आपल्या युवा परिवर्तन फाउंडेशन ग्रुपच्या माध्यमातून गरजूपर्यंत पोहोचून जिथे खरी गरज आहे अशा गरजू कुटुंबाला मदत करायचा आपला नेहमी निश्चय असतो. आणि याच उद्देशाने आज आपण आठ बारा दोन हजार चोवीस रोजी पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील वेती कातकरीपाडा या पाड्यातील एका कुटुंबाला भेट देणार आहोत. जे आपले काही सदस्य होते फाउंडेशनचे, त्यांच्याकडून माहिती मिळालेली आहे की अत्यंत हालाकीचे दिवस ते जगत आहेत, त्यांच्याकडे सध्या खायलाही काही नाही, अशी भयानक परिस्थिती त्या कुटुंबाची आहे. नेमकी काय परिस्थिती आहे आणि एक या व्हिडिओच्या माध्यमातून दुसराही मुद्दा नक्की मांड मांडेन की आज भारत देशामध्ये चंद्रयान थ्री चंद्रावर जाऊन पोचला, मात्र भारता देशात भारत देशामध्ये आजही जी गरिबांची परिस्थिती होती ती आजही आपल्याला जशाची तशी दिसून येते. आणि आजही काही गावांमध्ये काही कुटुंब असे आहेत की त्यांच्याकडे दोन वेळची खायला सुद्धा अन्न नाही, अशी भयानक परिस्थिती आपल्याला ठिकठिकाणी पाहायला मिळते. तर आपण आयत्या वेळी या कुटुंबासाठी मदतीचा इशारा आवाहन करण्यासाठी हा या उद्देशाने हा व्हिडिओ बनवतोय. सदर कुटुंबाची भेट आपण घेणार आहोत, कारण कुटुंब खरंच गरजवंत आहे का, कशाची गरज आहे ते बघणार आहोत. आणि आपण निधी आपल्या फाउंडेशनकडे शिल्लक नसतो, आपण वेळेवर प्रत्येक मदत करतो, त्याच्यामुळे त्या कुटुंबाला भेटूया आणि काय आपण असं मदत करू शकतो आपल्या फाउंडेशनच्या माध्यमातून तेही बघणार आहोत. सदर कुटुंबाचं हे घर तुम्ही बघू शकता, अत्यंत गरीब परिस्थिती, हालाकीचे दिवस ते जगतायत. आज त्यांच्याकडे खाण्यासाठी तांदूळही नाही अशी परिस्थिती आहे. या व्हिडिओचा एकच उद्देश आहे की जेणेकरून अशा कुटुंबाला आपल्या फाउंडेशनकडून मदत मिळावी आणि मदत करण्यासाठी तुम्हीही या मदतीच्या सहभाग मदतीच्या कार्यामध्ये सहभाग होऊ शकता. फुल ना फुलाची पाकळी देऊन आपण प्रत्येकासाठी मदत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. कुटुंबाला आपल्याला भेटायचे होतं, त्या कुटुंबाच्या घरी आपण आलेलो आहोत. घराची परिस्थिती तुम्ही बघू शकता, अत्यंत हालाकीची ते दिवस काढत आहेत. कुटुंबाशी बोलणं झाल्यानंतर एक गोष्ट समजली की या सदर कुटुंबाचा घरकुल मंजूर झालेला आहे, मात्र स्थानिक ग्रामपंचायतने अजून या कुटुंबाला घरकुलाचा हप्ता जमा केलेला नाही असं समजलं. बाकीचे ज्या कुटुंबांना घरकुलं आलेली आहेत त्या कुटुंबांना घरकुलं मिळाली आणि त्यांनी घरकुलही बांधलं असंही त्यांच्या बोलण्यातून समजलं. आपण या कुटुंबाची खरी परिस्थिती काय आहे ते आतमध्ये येऊन पाहू शकतो. तुम्ही बघू शकता घराला फक्त वरती पत्रे लावलेले आहेत, मात्र घराला जो कूड आहे, भिंत आहे तीही नाही. आणि घरामध्ये परिस्थिती तुम्ही पाहिलेत तर या ठिकाणी त्यांचं चूल आहे, एक छोटंसं झोपडं आहे आणि घराला चारही बाजूनी भिंतीही नाही, साधा मातीचा कुडाचा कूड म्हणजे कारवीचा कूडही नाही. अशा परिस्थितीत ते सध्या आपला जीवन जगत आहेत. कुठेतरी प्रशासनाला जाग यावा, स्थानिक लोकप्रतिनिधी काय करतात त्यांनी अशा गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि ग्रामपंचायतने अशा कुटुंबाला ज्या ज्या कुटुंबाकडे घरं नाही, ज्या कुटुंबाची हालाकीची परिस्थिती आहे अशा कुटुंबाला मदत करणं, घरकुलं देणं आणि फक्त नावापुरता पास करणं नाही तर ते प्रत्यक्ष त्या कुटुंबाला घरकुल देणं आणि हप्ता वगैरे देणं, जेणेकरून त्यांची घरं ती व्यवस्थित बांधतील आणि त्यांचे जीवन चांगलं जगतील. एक ध्येय होतं पंतप्रधान नरेंद्र मोदींचं की हर घर घर, म्हणजे प्रत्येक कुटुंबाला एक घर भेटणार, प्रत्येक कुटुंबाला एक आम्ही चांगला असा घर देऊ. मात्र घरकुलं येऊन सुद्धा अशा कुटुंबाला घरकुलं मिळत नसतील तर ती एक खूप दुःखदायक बाब आहे. तुम्ही बघत असाल पूर्ण घराची परिस्थिती. इथे आपले जे घरचे मालक आहेत ते गेल्या तीन महिन्यांपासून आजारी आहेत, त्याच्यामुळे खूप वाईट परिस्थिती या कुटुंबावर ओढवलेली आहे. जवळजवळ पाच ते सहा मुलं या घरामध्ये राहतात आणि ही पूर्ण बालकं लहान लहान आहेत. खूप वाईट परिस्थिती आहे. अक्षरशः मी इथे आल्यानंतर मीही भावूक झालो. आपल्यासोबत आपल्या युवा परिवर्तन फाउंडेशनचे सदस्यही आले की सदर कुटुंबाला आपण भेट घेऊ आणि आपण तातडीने आपल्या युवा परिवर्तन फाउंडेशनच्या माध्यमातून काय मदत करू शकतो हे पाहणी करून आपण ठरवणार आहोत. तर आपल्यासोबत नवनाथ दादा आहे, त्याच्यानंतर सुनील मालीदादा आहेत. आपल्या फाउंडेशनचे काही सदस्यांसोबत आपण पाहणी केली. खूप वाईट वाटतं जेव्हा आज भारत देश प्रगतीपथावर आहे, महासत्ता बनायला जातोय, मात्र अजूनही अशा कुटुंबाला घराची व्यवस्था नाही, दोन वेळचं जेवण सुद्धा भेटत नाही, तर खूप दुःखदायक बाब आहे. याकडे कुठेतरी प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे, याकडे कुठेतरी प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे. आणि दुसरं एक आवाहन करेन नक्की की या व्हिडिओच्या इथे तुम्हाला एक स्कॅनर दिसत असेल, या स्कॅनरवर फुल ना फुलाची पाकळी पाठवून एक रुपयापासून हजार दोन हजार तुम्हाला शक्य होईल तेवढे पैसे या स्कॅनरवर पाठवा, जेणेकरून जो आपण फुल ना फुलाची पाकळी जमा करू आणि या जमा पैशातून या कुटुंबाला आपण त्यांना काहीतरी देऊ, जेणेकरून त्यांचं जीवन अजून त्यांना जेवण तरी दोन वेळचं भेटेल. यासाठी प्रत्येक जणाने या मदतीच्या कार्यामध्ये सहभागी व्हा आणि फुल ना फुलाची पाकळी सदर व्हिडिओवर दिसणाऱ्या स्कॅनरवरती तुम्हाला शक्य होईल तेवढी मदत पाठवा, जेणेकरून येत्या एक दोन दिवसामध्ये तातडीने लवकरच्या लवकरात कसं या कुटुंबाची आपल्याला मदत करता येईल तशी मदत आपल्या फाउंडेशनच्या माध्यमातून आणि तुम्हा सर्वांच्या माध्यमातून या कुटुंबाची मदत करायचा आपण प्रयत्न करणार आहोत. सदर ज्या कुटुंबाला आपण भेटायला आलेले आहोत ते कुटुंब तुम्ही बघू शकता, खूप वाईट परिस्थिती आहे. तर पुन्हा एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो की तुम्ही तुम्हाला शक्य होईल तेवढे दिलेल्या स्कॅनरवरती फुल ना फुलाची पाकळी पाठवा, जेणेकरून त्या निधीतून जो काही निधी जमा होईल त्या निधीतून या गरजवंत कुटुंबाला आपण मदत करू शकतो. आपला उद्देशच तो आहे, एकमेकीचा हात धरू चाले संगे जाऊ. म्हणजे आपल्याला जी गरजवंत व्यक्ती आहे तिथे जात पात धर्म बाजूला ठेवून माणूस म्हणून अशा कुटुंबाला मदतीला जाणं, अशा कुटुंबाची मदत करणं आपली जबाबदारी आहे, एक सामाजिक कर्तव्य आहे आणि तीच सामाजिक कर्तव्य पार पाडण्यासाठी या मदतीच्या सहभागामध्ये तुम्हीही सहभागी व्हा. कुटुंबाकडे इकडे तुम्ही बघू शकता ह्या बरण्या आहेत, त्याच्यामध्ये सर्व संपलेलं आहे. म्हणजे तुम्ही परिस्थिती काय आहे ती हा व्हिडिओ बघून तुमच्याही हृदयाला झटका लागेल. एखाद्या व्यक्तीला दोन वेळचं जेवण जर भेटत नसेल तर माणसाचा जीव कासाविसा होऊन जातो आणि हा कुटुंब कितीतरी दिवस असाच उपाशी असेल, किती वेदना सहन केल्या असतील. उपाशी लहान मुलं आहेत, त्यांचा पोट आहे, ह्या सर्व गोष्टी आहेत. तर जेव्हा अशा एखाद्या घटनेकडे जातो बघतो तर खूप दुःख होतं, कारण आपली फाउंडेशन ही मोठी नाही, आपल्याकडे निधीही जमा नाही, पण आयत्या वेळी जो निधी जमा होतो त्याच निधीतून अशा गोरगरीब कुटुंबांना आपल्याकडीन मदतीचा हात देण्याचा प्रयत्न करतो.
चांगल्या माणसांना चांगली माणसं भेटत जातात आणि अशी परिस्थिती असली की तुमच्यासारखे जे खरंच कुणाची तरी मदत करण्याच्या भावनेने माणसं असतात, अशी माणसं मदतीसाठी पुढे येतात. या कुटुंबाला मी भेटण्यासाठी आलो आणि जयेश जैन हा एक फाउंडेशन, ममता फाउंडेशनचा अध्यक्ष आहे, ऑनर आहे, यांना मी फोन केला की सदर कुटुंबाची खूप वाईट परिस्थिती आहे आणि या कुटुंबाला सध्या जेवणासाठीही धान्य नाही, तांदूळ नाही अशी परिस्थिती आहे, तर तुमच्याकडून काही मदत होईल का? तर एका शब्दावर, एका फोनवरती त्यांनी या ठिकाणी तुम्ही पाहत असाल अकराशे रुपये पाठवलेले आहेत आणि आजच्या आज तातडीने आपण या कुटुंबाला या अकराशे रुपयामध्ये काय देता येईल, त्यांना सध्या काय गरज आहे ते पुरवणार आहोत. तर अशी मदत तुम्हीही तुमच्या पद्धतीने तुमच्या ला तुम्हाला जे शक्य होईल त्या पद्धतीने मदत करा. आणि कुटुंब इकडे बघू शकता, कारण करता पुरुष सध्या आजारी आहे, तीन महिने झाले तो आजारीच आहे आणि त्याच्यामुळे घरची परिस्थिती, खाण्याचे वांधे झालेले आहेत आणि यासाठी आपल्याला त्यांना मदत करायची आहे. तर जो कोणी फाउंडेशन असतील, मेंबर असतील, त्यांनीही मदतीसाठी पुढे या आणि या कुटुंबाला मदत करा. तर सदर कुटुंबाची तातडीने मदत करता यावी यासाठी आता आपण आलेलो आहोत कास्याच्या होलसेल दुकानामध्ये आणि आज त्यांना जे काही देता येईल आपल्याला थोडंसं धान्य वगैरे तर या दुकानातून आपण घेऊया. थोडेसे आपल्याला निधी लगेच जमा केलेला आहे, कारण त्या कुटुंबाकडे खाण्यासाठीही काही नाही अशी भयानक परिस्थिती आहे. तर आजच्या आज तातडीने आपल्याला जे करता येईल ते या दुकानातून घेणार आहोत आणि त्या कुटुंबासाठी घेऊन जाणार आहोत. आपण दोन किलो बटाटी, आपण सदर कुटुंबाला दोन किलो बटाटी देणार आहोत, कारण जेवढे आपल्याकडे निधी जमा आहे त्याच्यातूनच आपण त्यांना मदत करणार आहोत. त्याच्यासाठी दोन किलो बटाटी आणि एक किलो कांदा घेऊया. उद्याही आपल्याला काही व्यक्तींकडून मदत भेटणार आहे, त्याच्यामुळे आपण त्या परत उद्यालाही त्यांना मदत करू. पाव किलो हळद घेतलेली आहे आपण, कांदेही एक किलो घेतोय, कारण जेवढं आपल्याला शक्य होईल तेवढं आपण करण्याचा प्रयत्न करूया. आपला सदस्य नवनाथ सध्या किराणा किट घेताना ममता फाउंडेशन करून जी आपल्याला निधी आली त्या निधीतून आपण सदर कुटुंबाला मदत करीत आहोत. आता आपण काय काय घेतले?
हळद, मसाला, कांदे, बटाटे, डाळ, मीठ.
डाळ, ओके, म्हणजे जेवढं होईल तेवढं आपण घेणार आहोत.
दोन किलो टाटा नमक. मिरची सुकी बुकी दे. हळद पावडर.
आपण सदर कुटुंबासाठी हे पूर्ण अ, घेतलेलं आहे अ, किनारा कि किराणा दुकानातून आणि अ, आपला नवनाथ आणि हा दादा त्या कुटुंबाला देईल. तर अ, कुठेतरी या व्हिडिओचा एकच उद्देश होता की गरजवंत लोकांना मदत करणे हाच आहे.